नमस्ते, या व्हिडिओत आपण विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे काही महत्त्वाचे मराठी साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. गोविंदाग्रज राम गणेश गडकरी, कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर, केशव कुमार प्रल्हाद केशव अत्रे, केशवसूत कृष्णाजी केशव दामले, गदिमा गजानन दिगंबर माडगुळकर, आरती प्रभू चिंतामण त्र्यंबक खानोलकर, गिरीश शंकर केशव कानेटकर, ग्रेस माणिक शंकर गोडघाटे, बालगंधर्व नारायणराव राजहंस, तुकडोजी महाराज माणिक बंडोजी ब्रह्मभट्ट, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे, संत तुकाराम तुकाराम बोल्होबा आंबिले, माधव ज्युलियन माधव त्र्यंबक पटवर्धन, विंदा करंदीकर गोविंद विनायक करंदीकर, विनोबा विनायक नरहर भावे, ज्ञानदेव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी, मोरोपंत मोरोपंत रामचंद्र पराडकर, यशवंत यशवंत दिनकर पेंढारकर, पु ल पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे, वि स विष्णू सखाराम खांडेकर, कवी बी नारायण मुरलीधर गुप्ते, माधवानुज काशीनाथ हरी मोदक, पंडिता रमाबाई रमाबाई विपिन मेघावी, बी रामकृष्ण अनंत भिडे, अण्णाभाऊ साठे तुकाराम भाऊराव साठे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.